सात संगतजी, प्रेमाने बोला dhannirankar जी. तर आज पुन्हा एकदा मी एक गोष्ट घेऊन आलेली आहे. तर गोष्टीचं शीर्षक आहे समस्या आणि उपाय. भगवान महावीर अनेकदा आपल्या शिष्यांना छोट्या छोट्या गोष्टीतून शिकवण देत असत. एके दिवशी एका शिष्याने त्यांना विचारले, भगवान, एखादी समस्या निर्माण झाली तर कशी सोडवावी? महावीर म्हणाले, याबाबत आपण उद्या बोलू. दुसऱ्या दिवशी सर्व शिष्य नेहमीप्रमाणे त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी जमले होते. भगवान महावीर हातात दोरी घेऊन आले. आसनस्थ झाल्यावर त्यांनी सर्वांना विचारलं, माझ्या हातात काय आहे? सर्वांना दोरी आहे असं उत्तर दिलं. त्यानंतर त्यांनी दोरीला गाठ मारायला सुरुवात केली. 3 गाठी मारून झाल्यावर त्यांनी प्रश्नकर्त्या शिष्याला विचारलं, मी या दोरीला एकाच जागी 3 गाठी मारलेल्या आहे. आता मला सांग, ही तीच दोरी आहे का जी गाठ मारण्यापूर्वी होती? शिष्य म्हणाला, भगवान, तसं पाहिलं तर दोरी तीच आहे, परंतु आपण या दोरीकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हे महत्त्वाचं आहे. दोरीला आता 3 गाठी आहेत, आधी त्या नव्हत्या, त्यामुळे त्याला बदल म्हणता येईल, पण शेवटी ती दोरीच आहे. बरोबर, भगवान महावीर म्हणाले. आता मी या गाठी सोडतो. असे म्हणून ते दोरीची दोन्ही टोके हातात धरून खेचू लागले आणि म्हणाले, या गाठी अशा पद्धतीने सुटू शकतील? नाही नाही, असं केल्याने गाठी अधिकच घट्ट होतील, त्या सुटणं कठीण होईल. शिष्याने पटकन उत्तर दिलं. महावीर म्हणाले, ठीक आहे, आता एक शेवटचा प्रश्न मला सांग, या गाठी सोडवण्यासाठी काय करावं लागेल? शिष्य म्हणाला, यासाठी आपल्याला आधी या गाठी बारकाईने पाहाव्या लागतील. त्या कशा मारलेल्या आहेत हे जेव्हा कळू शकेल तेव्हा आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू शकू. महावीर प्रसन्न होत म्हणाले, हेच ऐकायचं होतं. मुख्य प्रश्न असा आहे की आपण ज्या समस्येत किंवा संकटात सापडलो आहोत त्यामागचं खरं कारण काय आहे ते जाणून घेतल्याशिवाय समस्या सोडवणं अशक्य आहे. अनेकदा लोक मला विचारतात की मला खूप राग येतो, तो कसा जाईल, त्यावर उपाय काय? पण लोक हा विचार करत नाहीत की मुळात आपल्याला राग का येतो. राग येण्याचं मूळ कारण कळलं तरच राग कसा घालवता येईल यावर उपाय शोधता येईल. ज्याप्रमाणे आपण दोरीच्या गाठी त्या कशा बांधलेल्या आहेत हे समजल्यानंतर सोडवू शकतो, त्याप्रमाणे समस्येचं मूळ कारण समजल्यानंतर त्या सोडवणं शक्य होतं. जीवन असेल तर समस्याही असतील हे प्रथम समजून घ्यावे आणि समस्या असतील तर त्यावर उपायही नक्कीच सापडतो. पण त्यासाठी कोणत्याही समस्येचं कारण आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दोरीची दोन्ही टोकं ओढून गाठी सुटत नाहीत, तसं जीवनातील समस्या ह्या त्रागा करून, आरडाओरडा करून किंवा संताप करून सोडवता येत नाहीत, उलट त्या वाढत जातात. म्हणून अतिशय संयमाने समस्येचं मूळ शोधून त्या सोडवल्या पाहिजे. संगतजी, प्रेमाने बोला dhannirankar जी. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असेल तर आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.